आता जरांगे पाटील बोलताना असं म्हटले की पहिली मागणी आमची मराठा समाजाला आरक्षण देण्याची आहे. जर तुम्ही सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी नाही केली तर हैदराबादचं गॅजेट किंवा मग सातारा संस्थांचं गॅजेट, हे दोन्ही अ, तिन्ही गॅजेट जे आहे ते ते आ, आ, म्हणजे त्याची अंमलबजावणी करा, अशा पद्धतीची बॅच.
ते काय मागणी करतात हे मला मलाच कळलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे काय किती प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते आणि ती इलॉजिकल, अतार्किक, जी गोष्ट कधीच होणार नाही अशा गोष्टींची त्या ते मागणी करतायत. कोण सल्लागार आहे त्यांचं मला कळत नाही, पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा, ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे. आरक्षणाची मागणी करायची, लोकांना भावनिक करायचं, मिसगाईड करायचं, तरुणांना मिसगाईड करायचं, तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत. याच्या पाठीमागं खूप मोठं राजकीय षडयंत्र आहे, कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत.
कोण असू शकतो, तुम्हाला काय वाटतं जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे?
कोण ते आता ते ते जनतेला माहिती आहे ना, ते कुणाच्या बाजूनं बोलतात, कुणाचा प्रचार करतात, कुणासाठी काम करतात, हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे, पूर्ण माहिती आहे इथल्या लोकांना.
जरांगे पाटील असं म्हणत होते की बॉम्बे हायकोर्टचे जे जजमेंट आहे किंवा साताऱ्याचं आहे, हे जे डा- डाव प्रतिडाव जे टाकायचे चालले म्हणजे सरकारतर्फे मराठा विरोधात, तर मी सुद्धा ते डाव टाकलेले की हे जे चार प्रकारचे जे त्यांना एक निवेदन दिलेलं आहे किंवा चार एक प्रकाराबद्दल एकात तरी आम्ही बसलो तरी हा विजय आमचा आहे.
ते काय म्हणले आता तुमचा प्रश्न पण मला कळला नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे की बॉम्बे हायकोर्ट गॅजेट, त्या प्रकारे सातारा आणि नाशिकचे काहीतरी नोंदी.
हा हा हम्म. अशा अशा एक्झर्शन काही होणार नाही साहेब. आपण सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करतोय. आपण कुणबीच्या नोंदी काढून आपण ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहोत. हे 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 इलॉजिकल आहे. हे काय खूप अवघड गोष्टी आहेत या.